पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
बीडच्या केज येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत भाजपा आमदार सुरेश धस यांनी अनेक गौप्यस्फोट केले होते. आता पुन्हा एकदा सुरेश धस यांनी बीडचा आका Walmik Karad बाबत खळबळजनक खुलासा केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आका Walmik Karad मुख्य सूत्रधार असल्याचं धस यांनी म्हटलंय. त्यामुळे आकावर हत्येचा गुन्हा दाखल करा अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. भाजपा आमदार सुरेश धस माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना सुरेश धस म्हणाले की सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना 15 दिवसांचा PCR मिळालाय. त्यामुळे CID तपास करण्याची संधी मिळणार आहे. रात्रीच या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या SITवर मुख्यमंत्र्यांनी सही केली आहे, अशी माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. IGच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा सखोल तपास होणार असून न्यायालयीन तपासही होणार आहे. हे प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मनावर घेतलं असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय. दरम्यान संतोष देशमुख प्रकरणात देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत खोटं निवेदन दिल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. यावर बोलताना धस म्हणाले, मुख्यमंत्र्यांसारखे अतिशय सकारात्मक निवेदन कुणी केलं नाही. एका दिवसात SP हलवला, गुन्हेगारांवर मोक्का लावणार असं सांगितलंय. कायदा नावाची काही गोष्ट बीड जिल्ह्यात राहिली नाही. जी लोक बीड जिल्ह्याचे पालक स्वतःला म्हणून घेत होती ते गँग ऑफ वासेपूरला बळ देत होती, अशी बोचरी टीका धस यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर केली आहे. CID हे सर्व आरोपींच्या मागे आहेत, त्यांना लवकरच अटक होईल. विष्णू चाटेने स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलंय. आता त्यांचा मेन आका Walmik Karad हे देखील 302चे सूत्रधार आहेत असं मला वाटतंय. त्यामुळे खंडणीसह त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. परळी तालुक्यात अराजकता, दहशत काय ते जाऊन बघितलं पाहिजे. तेथील उद्योजकांकडे कोणतीही एजन्सीज राहिली नाहीत. तंबाखू चुन्याच्या एजन्सी सुद्धा पळवल्या आहेत. लोक परळीमध्ये राहायला नको म्हणून अंबेजोगाई आणि पुण्याला राहायला चाललेत. त्यामुळं आगामी काळात अन्याय झाला तर मी परळीमध्ये सुद्धा जाणार असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.